आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
त्या चोराला जेरबंद करण्याच्या मागणीसाठी व्यापारी एकवटले. भर दिवसा चोऱ्या होऊ लागल्याने व्यापाऱ्यांमध्ये घबराट, तर पोलिसांचा गुन्हेगारीवरील वचक कमी झाला. सुमारे 8 दिवसापूर्वी राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरातील राजेश गारमेंट या दुकानात भर दिवसा चोरीची घटना घडली होती. सदर चोरी करणारा भामटा CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहे, तरी देखील त्या भामट्याचा अद्याप तपास लागला नाही. या घटनेबाबत राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरात सुधीर हरजितराय नागपाल यांच्या राजेश गारमेंट या दुकानाच्या ओट्यावर सकाळच्या दरम्यान सुमारे 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्याचा बॉक्स ठेवला होता. अज्ञात भामट्याने तो कापडाचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असलेल्या रिक्षात टाकला आणि तो भामटा मुद्देमाल घेऊन पसार झाला. सदर घटना ही 24 डिसेंबर रोजी घडली होती. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून आरोपी चोरी करताना स्पष्ट दिसतो आहे. सदर घटनेला 8 दिवस उलटून गेले तरीही अद्याप चोराचा तपास लागला नाही. त्यामुळे राहुरी येथील राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. या चोरीच्या घटनेतील आरोपीचा तात्काळ शोध घ्यावा, व्यापाऱ्यावर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, त्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने आरोपीचा तात्काळ तपास करावा असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख तसेच उपाध्यक्ष कांता तनपुरे, अनिल भट्टड, राजेंद्र दरक, संतोष लोढा, संजीव उदावंत तसेच सुधीर नागपाल, विलास तरवडे, आनंद मुथ्या, वैभव शेटे, सतीश बोरा, संजय कोळपकर, विश्वास बुराडे, संजय चुत्तर तसेच मनोज चुत्तर, स्वप्नील कासार आदीसह अनेक व्यापाऱ्यांच्या सह्या आहेत. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज राहुरी शहर व्यापारी असोसिएशनतर्फे राहुरी शहरात मंगळवारी तारीख 24 डिसेंबर रोजी कापड दुकानात झालेल्या चोरीबद्दल व्यापारी असोसिएशनतर्फे पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनामध्ये सदर मालाचा जो चोरी केली आहे चोराने, चोरट्यांनी, त्याचा चेहरा किंवा त्याचे व्हिडिओ आपण सादर केलेले आहे. त्या त्या व्हिडिओचा किंवा त्या चेहऱ्याचा आधारे तपास लवकरात लवकर लागावा या अपेक्षा करता आम्ही सर्व व्यापारी वर्ग, राहुरी पेठेतील सर्व व्यापारी वर्ग त्या निवेदनद्वारे संजयजी ठेंगे साहेब यांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून याबाबत निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना राहुरी शहरातील व्यापारी वर्ग बहुसंख्यनी हजर होते. त्यांच्या पण या निवेदनावर सह्यांच्या सह्या आहे. पदाधिकारी सर्व हजर होते. काही पदाधिकारी बाहेरगावी असल्या कारणाने येऊ नाही शकले, त्याच्यामुळे त्यांच्यावर सह्या नसल्याने कोणीही गैरसमज होणार नाही याची दक्षता आम्ही पण घेतलेली आहे. तपास लवकरात लवकर लागावा या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आहे.
साधारणपणे 8 दिवसापूर्वी राहुरीच्या मेन रोड येथील राजेश ड्रेसेस यांच्या दुकानापुढील कपड्याची मोठी गाठ एका विना नंबरची रिक्षा येऊन त्याच्यामध्ये सर्वांसमक्ष अनेक लोक पाहत होते, परंतु कोणाला काही तपास म्हणजे असं समजायचं कारण नाही की ती रिक्षा घालून त्यांनी नेली. अनेक दुकानदारांच्या कॅमेऱ्यात ती दिसती आहे, परंतु त्या रिक्षाला नंबर नसल्यामुळे त्याचा शोध कार्यामध्ये पोलिसांना देखील बऱ्याच प्रमाणात अडथळे येत आहे. तर आज आम्ही व्यापारी असोसिएशन राहुरीच्या वतीने पोलिसांना आज निवेदन दिलेले आहे. आपले कर्तव्यदक्ष PI Thenge साहेब यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा करून व्यापाऱ्यांना या चोरीचा लवकरात लवकर कसा तपास लागेल याचा दिलासा दिलेला आहे. तर व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांना आम्ही हे सांगितलं की याचा लवकरच छडा लागावा आणि अशा घटना घडणार नाही यासाठी ज्या काही उपाययोजना बाजारपेठेत करणं गरजेचं आहे त्या कराव्यात आणि त्यांनी ती आमची मागणी मान्य केलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने ठेंगे साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
8-10 दिवसापूर्वी राहुरी शहरातील शिवाजी चौक या भर चौकामधून राजेश ड्रेसेस यांचा सकाळी आलेला मालापैकी एक पार्सल दिनदहाडा सर्व लोकांसमोर चोरीला गेली. ही राहुरी शहरात एक व्यापाराच्या दृष्टीने मोठी घटना घडली. संपूर्ण बाजारपेठेत गर्दी असताना ही एवढी मोठी चोरी झाली. या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनला यापूर्वी व्यापाऱ्यांनी अर्ज आणि निवेदन दिले होते. साधारणतः 8-10 दिवस लोटले. त्याकरता सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं व्यापारी असोसिएशनने आज PSIंना निवेदन दिलं आणि या चोरीची लवकरात लवकर या चोरीचा तपास लावावा आणि व्यापारी वर्गाला दिलासा द्यावा. खेळीमेळीच्या वातावरणात PSI साहेबांनी याबाबतली काय काय कार्यवाही झालेली आहे आणि काय कार्यवाही करायची आहे याची त्रोटक माहिती दिली. आम्ही सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना लवकरात लवकर या चोरीचा छडा लावावा अशा विनंतीचं निवेदन दिलं आणि त्यांनी सर्व व्यापाऱ्यांना दिलासा दिला, खात्री दिली की लवकरात लवकर या चोरीचा आम्ही छडा लावू आणि भविष्यात अशा चोऱ्या होऊ नये या दृष्टीनं प्रशासनानं सुद्धा लक्ष घालावं अशी व्यापाऱ्यांची प्रमुख मागणी आहे.
आज राहुरी शहरातील सर्व व्यापारी दिनांक 24 डिसेंबर रोजी नागपाल यांच्या कापड दुकानात जी चोरी झाली त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झाले होते. आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिळून पोलीस स्टेशनला चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी ठेंगे साहेब यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे आणि ठेंगे साहेबांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमच्याशी चर्चा करून या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे अनिल शेटनी सांगितलं की काही आमचे पदाधिकारी बाहेर गावी असल्यामुळे या ठिकाणी हजर राहू शकले नाहीत, परंतु सर्व पदाधिकारी या चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याबद्दल कोणाचाही काही गैरसमज नसावा. धन्यवाद.